तुमचं असणं सर्व काही होतं. आयुष्यातील एक ते सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं हीच मोठी उणीव आहे. भावपूर्ण श्रद्धांजली. दिवंगत प्राध्यापक ॲडव्होकेट विठ्ठलराव कृष्णराव क्षीरसागर गुरुजी यांच्या 15व्या स्मृती दिनानिमित्त कोकाटे परिवार एकलारा बाणोदाकडून विनम्र अभिवादन. स्मृतिदिन 29 मार्च 2025. अभिवादन करते आयु देवीदास किसनराव क्षीरसागर, दुर्गा देवीदास क्षीरसागर, आयु विजय किसनराव क्षीरसागर, रजनी विजय क्षीरसागर, आयु प्रसेनजित विठ्ठलराव क्षीरसागर, ॲडव्होकेट अर्चना प्रसेनजित क्षीरसागर, ॲडव्होकेट सिद्धार्थ विठ्ठलराव क्षीरसागर, नम्रता सिद्धार्थ क्षीरसागर यांच्यासह प्राध्यापक डॉक्टर के. बी. इंगळे सर, विशाखा कैलास इंगळे, जी. एस. शेंडे, आम्रपालीजी शेंडे, प्रशांत बोर्डे, अनुला विठ्ठलराव क्षीरसागर, आयु दिलीप कुमार पांडुरंग कोकाटे, अस्मिता दिलीप कोकाटे, कुमारी आदिती कोकाटे, कुमारी पर्ल कोकाटे व समस्त परिवार एकलारा बाणोदा.